नमस्कार. कुंडली पाहून लग्न करताय या सिरीजमध्ये पुन्हा आपलं स्वागत आहे. मागच्या वेळेस मी ब्लड ग्रुपबद्दल आपल्याशी चर्चा केली आणि आपल्याला हे सांगितलं की ब्लड ग्रुप पाहून लग्न करायची मुळीच आवश्यकता नाही, कारण ब्लड ग्रुप कुठलाही असला तरी त्याचा प्रेग्नन्सीमध्ये कुठलाही दुष्परिणाम होत नाही. ब्लडच्याच विषयी आणखीन एक टॉपिक आहे जो मी आज डिस्कस करणार आहे, तो आहे हिमोग्लोबिनोपॅथीज. हिमोग्लोबिनोपॅथीज म्हणजे काय हे मी थो थोडक्यात तुम्हाला समजावून सांगतो. दोन प्रकारचे अनुवंशिक आजार असतात जे ब्लडमध्ये आढळतात, ते असतात Sickle Cell डिसीज आणि थॅलेसेमिया. Sickle Cell डिसीज जो आजार आहे तो आजार दोन प्रकारचा असतो. Sickle Cell डिसीज म्हणजे एस एस पॅटर्न आणि A S pattern. A S pattern जो असतो, ज्याला Sickle Cell ट्रेट असं देखील म्हणतात, तो इतका त्रासदायक नसतो आणि त्याचा पेशंटला कुठलाही प्रॉब्लेम आयुष्यात होत नाही. परंतु Sickle Cell डिसीज किंवा मेजर सिकलिंगचा प्रॉब्लेम जो आहे, ज्याला एस एस पॅटर्न आपण म्हणतो, त्यामध्ये मात्र पेशंट्सला पुढे आयुष्यात प्रॉब्लेम येऊ शकतो. तर अशा ज्या दोन प्रकारच्या सिकलिंगचे प्रकार असतात त्याच्यामध्ये समजा नवरा आणि बायको यांनी लग्न करायच्या आधी सिकलिंगची टेस्ट केली तर आपल्याला हे कळेल की सिकलिंगचा कुठला प्रकार त्यांच्यामध्ये आहे. आणि ते आवश्यक का बरं आहे, त्याला कारण हे आहे की समजा पुरुषामध्ये Sickle Cell ट्रेट म्हणजे एस पॅटर्न आहे आणि स्त्रीमध्ये सुद्धा Sickle Cell ट्रेट म्हणजे एस पॅटर्न आहे, तर जे होणारं बाळ आहे त्याला Sickle Cell डिसीज म्हणजे एस एस पॅटर्न होऊ शकतो, जो की खूप मोठा आजार राहू शकतो. आणि हे टाळण्याकरता लग्नाच्या आधीच सिकलिंगची टेस्ट जरूर करून घ्यावी. आता सिकलिंग बरोबर दुसरी एक टेस्ट आहे जी ब्लडशीच रिलेटेड आहे, ती म्हणजे थॅलेसेमियाची टेस्ट. थॅलेसेमिया देखील ब्लडमधनंच अनुवांशिकतेने ट्रान्समिट होतो आणि थॅलेसेमियाचे देखील दोन प्रकार आहेत, थॅलेसेमिया मेजर आणि थॅलेसेमिया मायनर. पुन्हा थॅलेसेमिया मेजरचा जो रुग्ण असतो त्याला आयुष्यात प्रॉब्लेम येऊ शकतो, पण मायनरच्या रुग्णाला कुठलाही प्रॉब्लेम होत नाही. आणि तुम्ही जर टेस्ट केली नाही तर तुम्हाला समजणार देखील नाही की तुम्हाला थॅलेसेमिया आहे की नाही आहे. परंतु जर थॅलेसेमिया मायनरवाला पुरुष आणि थॅलेसेमिया मायनरवाली स्त्री यांचं जर लग्न झालं तर होणाऱ्या बाळाला थॅलेसेमिया मेजर होऊ शकतो आणि हा आजार मात्र मोठा आणि चांगला नसतो. आणि त्याचकरता मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो की लग्न ठरायच्या आधी जर तुम्ही हिमोग्लोबिनोपॅथी म्हणजे सिकलिंग आणि थॅलेसेमियाची टेस्ट केली तर या टेस्टच्याद्वारे तुम्हाला कळेल की आपल्याला हा अनुवंशिक आजार नाही आहे आणि त्या दृष्टीने आपण लग्नाची तयारी करू शकतो. धन्यवाद.